नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण छत्रपती संभाजीनगर यांचं कारागृह पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. आजच्या अपडेटचा विषय आहे कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस भरती प्रक्रियेतील अंतिम निवड सूची जी आहे तर त्याच्या संदर्भातले उमेदवारांना मूळ दस्तऐवज कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. शेवटची संधी देण्यात येत आहे. सूचना ज्या आहे ते कारागृहाचे वेबसाईट जे आहे तर त्याच्यावर प्रसिद्ध केलेले आहे. तर छत्रपती संभाजीनगर कारागृह शिपाई पोलीस भरती संदर्भातले आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर एक तीन दोन हजार चोवीस रोजी जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झाली होती. गट क संवर्गासाठीची ही भरती प्रक्रिया झालेली आहे. दोनशे आठ उमेदवार जे आहेत ते निवड यादी कार्यालयास पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या कार्यालयाकडून वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी हस्ते संपर्कात पत्रान्वये प्राप्त झालेले आहे. तर त्यानुसार दोन सात दोन हजार पंचवीस ते चार सात दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कागदपत्र पडताळणीकरिता बोलवण्यात आले असता सोबत जोडलेल्या यादीनुसार उमेदवार उपस्थित अनुपस्थित होते. तदनंतर पुनश्च कागदपत्र पडताळणीकरता भ्रमणध्वनीद्वारे कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आले असता सदरील उमेदवार अनुपस्थित राहिलेले आहेत. त्यास्तव सदर उमेदवारांना कागदपत्र पडताळणीकरिताची शेवटची संधी देण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर कारागृह पोलीस शिपाई भरती छत्रपती संभाजीनगर यांचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर पात्र उमेदवारांना जे आहे ते शेवटची संधी देण्यात येत आहे. सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी जे आहे तर गुरुवारी कागदपत्र पडताळणी करता त्यांना शेवटची संधीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर ते दोनशे जे उमेदवार आहेत तर त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गेलेले नाही आहे तर त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी नक्की जा. ही माहिती आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन अपडेटेड माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरातीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.